देशातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींमधले एक आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष mukesh ambani यांचे पुत्र अनंत अंबानी पुन्हा एकदा चर्चेत आलेत. jamnagar ते dwarka अशा पदयात्रेमुळे अनंत अंबानींची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. 140 किलोमीटर अंतर पायी चालणारे अनंत अंबानी वाटेत येणाऱ्या प्रमुख मंदिरांना भेट देत आहेत. या पदयात्रेदरम्यान कापण्यासाठी घेऊन जात असलेल्या 250 कोंबड्या अनंत अंबानींनी दुपटीच्या किमतीत विकत घेतल्या. प्राण्यांवरचं प्रेम बघून सर्वत्र त्यांचं कौतुक होतंय. मात्र जगातल्या सर्वात श्रीमंतांपैकी एक असलेले अनंत अंबानी पायी का निघालेत? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. अंबानी कुटुंबाची भगवान श्री द्वारकाधीशांवर खूप श्रद्धा आहे. त्यामुळे कुटुंबातल्या कोणत्याही शुभ कार्यापूर्वी संपूर्ण अंबानी कुटुंब त्यांच्या दर्शनासाठी जात असतं. या महिन्यात अनंत अंबानी यांचा वाढदिवस आहे. त्यामुळे वाढदिवसाआधी भगवान द्वारकाधीशांचा आशीर्वाद घ्यायला अनंत अंबानी jamnagar ते dwarka अशी padyatra करत निघाले आहेत. त्यांच्या Z+ सुरक्षा आणि स्थानिक पोलिसांसह दररोज रात्री 10 ते 12 किलोमीटर ते चालत आहेत. या प्रवासादरम्यान त्यांनी सांगितलं की मी तरुणांना सनातनावर श्रद्धा ठेवण्याचा संदेश देऊ इच्छितो. सर्व तरुणांना देवाबद्दल प्रेम आणि आदर असला पाहिजे. त्यांनी सनातनावर प्रेम केलं पाहिजे. देवाच्या आशीर्वादामुळे मला शक्ती मिळाली आहे आणि मी मागील 5 दिवसांपासून चालतोय. अनंत अंबानी यांच्या पदयात्रेदरम्यान एक किस्सा घडलाय. वाटेत कोंबड्यांनी भरलेली एक गाडी त्यांच्या जवळून जात होती. त्यात 250 कोंबड्या होत्या, ज्या कत्तलखान्यात नेल्या जात होत्या. अनंत अंबानी यांनी कर्मचाऱ्यांना ती गाडी थांबवायला सांगितलं. गाडी मालक आणि ड्रायव्हर सोबत अनंत बोलले आणि त्यांनी त्या कोंबड्यांच्या किमतीपेक्षा दुप्पट किंमत देऊन त्या कोंबड्यांना मुक्त केलं. एका कोंबडीसोबतही ते चालताना दिसले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. अनंत अंबानी यांचा 10 एप्रिलला वाढदिवस आहे. त्यामुळे 30वा वाढदिवस द्वारकेतच साजरा करायला ते निघालेले आहेत. अनंत यांनी 28 मार्च रोजी jamnagarमधल्या मोती खावडी इथून आपला प्रवास सुरू केलाय. वाहतूक आणि सुरक्षेमुळे लोकांना अडचणी येऊ नयेत म्हणून अनंत रात्री प्रवास करताय. जय द्वारकाधीशचा नारा देत त्यांचा हा प्रवास सुरू आहे. अनंत अंबानींचे मित्रही या मोर्चात सामील झालेले आहेत. अनंत यांना पाहण्यासाठी लोकांची गर्दीही जमतीये. यावेळी लोक अनंत अंबानींसोबत सेल्फी काढताना देखील दिसतात. यापूर्वी लग्नामुळे अनंत अंबानी चर्चेत आले होते. गेल्या वर्षी राधिका मर्चंटसोबत त्यांचं लग्न झालं. सध्या ते त्यांच्या वन्यजीव संवर्धन कार्यामुळे vantaraमुळे चर्चेत आहेत. 27 फेब्रुवारीला केंद्र सरकारने त्यांना प्राण्यांच्या कल्याणासाठीचं देशातलं सर्वोच्च सन्मान प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केलं. vantara हा अनंत अंबानींच्या स्वप्नातला प्रकल्प आहे. vantara एक वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र आहे. तिथे 2000हून अधिक प्रजातीचे प्राणी आहेत आणि 1.5 लाखांहून अधिक धोक्यात असलेल्या प्राण्यांना सुटका करून तिथे ठेवण्यात आलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.